आठवले साहेब यांचं नेहमीच मार्गदर्शन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सातत्यानं राहिलेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा हा महत्त्वपूर्ण निर्णय येत्या 13 तारखेला आपल्याला सर्वांना घ्यायचा आहे. ही निवडणूक महापालिकेची नाही, ही निवडणूक कुणाला व्यक्तिगत स्वार्थासाठी नाही आणि नात्यागोत्याची तर बिलकुलच नाही. या देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जगाच्या पाठीवरती भारत देश अतिशय सक्षमपणे उभा राहतोय आणि जगामध्ये भारताची मान उंचावण्याचं काम, एक प्रतिष्ठा वाढवण्याचं काम देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशामध्ये नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निवडणूक आहे. अब की बार फिर से नरेंद्र मोदी की सरकार असा नारा आपण देताय. अब की बार फिर से आप्पा खासदार. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपलं एक एक महत्वाचं मत तुम्ही मला देऊन माझ्यावरती विश्वास टाकण्याचं काम आपण.